Shri Swami Samarth मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे दुर्गाष्टमी. तर दुर्गाष्टमीला दुसरा श्रावणी सोमवार झालेला आहे आणि मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. तर दुर्गाष्टमीचे व्रत कसे करायचे त्याचे महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. तर चतुर्मासातील श्रावण महिना सुरू असल्यामुळे 13 ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी मंगळवार आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महात्म्य अनन्यसाधारण असे आहे. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारे विविध व्रत, वैकल्य, सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनींनी मंगळागौरीचे व्रत करतात. यंदाही दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. याच दिवशी श्रावणात दुर्गाष्टमीचे व्रत करणाऱ्याची परंपरासुद्धा आहे आणि जुने लोक ही करतात. दुर्गाष्टमी आणि दुर्वाष्टमी व्रतामुळे दुसऱ्या श्रावणी मंगळवारचे महत्त्व दिलेले आहे आणि ते आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर मराठी सण, मराठी महिन्याच्या प्रत्येक शुद्ध अष्टमीला आणि दुर्गाष्टमीला हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले आहे. तर या दिवशी देवीची विशेष पूजा केली जाते, उपासना देखील केली जाते. नामस्मरण केल्यास शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. श्रावणातील दुर्गाष्टमीचे विशेष महत्त्व दिलेले आहे, कारण श्रावण महिना हा महादेवाचा असल्यामुळे अष्टमीला दुर्गाष्टमीचे व्रत करणाऱ्याची जुन्या लोकांची परंपरा आहे, कारण की हे जुने लोक आधीपासून करायचे. तर दुर्व्याचे त्याचे महत्त्व काय आहे आणि महत्त्व काय आहे? तर व्रत करणाऱ्यांनी श्रावणनंतर भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी असे चतुर्थ्यापासून पुढे 10 दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो. गणेश पूजनात दुर्वांना अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे दुर्वा वृद्धी व्हावी, दुर्व्याची जोपासना व्हावी या उद्देशाने हे दुर्गाष्टमीचे व्रताचरण केले जाते. तर अशी मान्यता असल्याने आपण या दुर्व्याची पूजा करताना शुद्ध आणि स्वच्छ दुर्वा घ्यायचा आहे. तर समुद्रमंथनातून अमृताने भरलेला कुंभ दुर्व्याच्या आसनांवर ठेवल्यानंतर त्या कलशातील अमृताचे काही थेंब त्या दुर्व्यांवर सांडले. त्यामुळे अमरत्वाचा गुण दुर्व्यांमध्ये आला, अशी कथा पुराणांमध्ये आढळलेली आहे. त्यामुळे दुर्व्याला फार महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे श्रावण शुद्ध अष्टमीला या दुर्व्याची पूजा केली जाते. संतती, सौभाग्य, संपत्तीचा लाभ मिळवण्यासाठी हे व्रत करावे. असे सांगितले की दुर्व्याची पूजा करताना कोणाचाही पाय न पडलेला शुद्ध आणि स्वच्छ दुर्वाच घ्यावात असे आग्रहाने सांगितले जाते. कारण की दुर्व्याची दुर्व्याची प्रार्थनासुद्धा करावी. कथा श्रवण ठरते आणि ते लाभदायक पण ठरते. तर दुर्व्यांसह शिव, पार्वती, गणपतीची पूजा केली जाते. पूजा आटोपल्यावर दुर्व्याची प्रार्थना करायची असते. तर मला संपत्ती, सौभाग्य, संतती देऊन सर्व कार्यसिद्धीस जाण्यास सहकार्य हो. असंख्य शक्त्यांनी समृद्ध होऊन तू जशी बाहेरून पृथ्वीवर सर्वदूर पसरतेस तशीच सर्वदूर कीर्ती पसरविणारी संतती मला दे. माझी वंशवेलही तुझ्याचसारखी बहरत जावो अशी अर्थाची साध्य सोप्या भाषेत प्रार्थना करायची आहे. पूजा आणि प्रार्थना झाल्यावर दुर्वाविषयक कथा ऐकायची आहे. कोणत्याही पूजनाच्या शेवटी त्या संदर्भातलं कथा श्रवण करणे, वाचन करणे लाभदायक ठरते. तर महादेव आणि शिवशंकर, पार्वती देवी आणि गणपती बाप्पाची पूजासुद्धा आपल्याला या अष्टमीला करायची आहे. तर श्रावण महिन्यातील शुद्ध अष्टमी या दिवशी करायची आहे. दुर्वाशी संबंधित असे काही दुर्गाष्टमी व्रत आहेत. तर व्रतामध्ये दुर्वांना विशेष महत्त्व दिलेले आहे आणि व्रतकर्त्यांनी दुर्वा, गौरी, शिव आणि गणपती यांची पूजा करायची आहे. पंचामृताचा अभिषेकसुद्धा करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ऋतुकालोथक फुले, फळे वाहावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. तर आरती करायची आहे. आरतीची पूजा शेवटी पूजेची आणि मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. दुर्गाष्टमीचा, दुर्गा देवीचा मंत्र इथे जप करायचा आहे. तर दुर्वा आणि शिवलिंगाचे पूजन अष्टमीला संकल्पपूर्वक ज्या स्वच्छ पवित्र अशा जमिनींवर दुर्वा उगवलेले असतील त्या ठिकाणी जाऊन दुर्वावरच शिवलिंग ठेवून त्या दुर्वांची आणि शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवपूजेत दुर्वा, रश्मी तसेच अन्य फुले असणे अवश्य आहे. शेवटी खोबरे, खजूर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अक्षदा घातलेल्या दह्याचे अर्घ्य द्यावे. स्वतः व्रतकर्त्या महिलांनी त्या दिवशी केवळ फलाहार घ्यावा. उद्यापनाच्या वेळी पूजा हवन करावे. तीळ आणि कणिक असलेले पदार्थ भोजनात असणे अवश्य असते. असे भोजन आमंत्रित केल्यावर उपस्थित सर्व कुटुंबियांनी सदस्य, आप्तमंडळी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना द्यायचे आहे. तर अनेक भागात दुर्वाष्टमीचे व्रत भाद्रपद शुक्ल अष्टमीला केले जातात.
तर अशा प्रकारे हा दुर्गाष्टमीचा व्रत आहे आणि तो मंगळवारी पडणार आहे आणि श्रावणातील दुसरा सोमवार झालेला आहे आणि मंगळवारी हा व्रत तुम्हाला करायचा आहे, म्हणजे उद्या हा तुम्हाला व्रत करायचा आहे. तर अशा प्रकारे ही माझी माहिती होती. तर हे तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.